आघाडी घे. मला असं वाटतं खरं तर त्यांनी 1 लाखाची आघाडी घ्यायला पाहिजे, तर आमचं मतदान आहे 50,000. आमदार साहेबांनी तळेगावला जावं, राजन सोनवणेला मैदानात उतरावं आणि मग 10,000ची आघाडी घेऊन दाखवावी, हे माझं त्यांना आव्हान आहे. जर तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवताय का नगरपालिकेची निवडणूक लढवताय हे स्पष्ट होत नाही आणि म्हणून एक गोंधळलेल्या अवस्थेतील उमेदवार आहे. राजन सोनवणेची माझी लढत व्हायला पाहिजे होती, पण या लढतीचा रंग सुनील शेळके विरुद्ध सूर्यकांत वाघमारे असा यायला लागलाय. एक आमदार साहेब, तुम्ही आमदार आमचे पण आहात, आम्ही पण तुम्हाला मतं दिलेली आहे, आमच्या करता देखील तुम्ही मतं मागितली पाहिजेत. तुम्ही केवळ एका उमेदवाराकरता मतं मागणं म्हणजे ज्या मतदारांनी तुम्हाला 25,000 मतं दिली, 18,000ची आघाडी दिली, त्यांचा अपमान आहे. आणि म्हणून मी देखील तुमचा मतदार आहे, मी देखील तुम्हाला मतदान केलेलं आहे. आणि दोन मतदान तुम्हाला तर मला तर असं वाटत नाही की तुम्ही जो उमेदवार जाहीर केला तो तुमच्या प्रचारात होता. तो उमेदवार भाजपकडे इच्छुक होता, तो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडे इच्छुक होता, तो उमेदवार RPIकडे देखील इच्छुक होता. असा सर्व गुण संपन्न उमेदवार तुम्ही का निवडला याचं स्पष्टीकरण तुम्ही लोणावळकरांना दिलं पाहिजे. ही लढाई, ही निवडणूक लोणावळकरांच्या हातात राहिलेली नाही. ही निवडणूक संपूर्ण तळेगावकरांच्या हातात गेलेली आहे. आणि मला बाळासाहेब भेगडे देखील माझे चांगले मित्र, आमदार सुनील शेळके देखील माझे चांगले मित्र, तरी देखील दोघांनी मला उमेदवारी नाकारण्याचं कारण काय? तर त्यामध्ये प्रामुख्याने येणारा विकास आराखडा, लोणावळा शहराचा विकास आराखडा आहे. मित्रांनो, इथं कोण चांगलं आहे कोण वाईट आहे हा प्रश्न नाही. मी गेले 8-15 दिवस विचार केला की मला अनुसूचित जातीचं आरक्षण पडण्यापूर्वी आमदार साहेब बोलवतात की तुम्हाला उभं राहायचंय. बाळा भेगडे सांगतात की आम्ही रवींद्र चव्हाणांना सांगतो, तुमची उमेदवारी करून आणतो. आणि मग नेमकी माशी कुठं शिकली? तर मित्रांनो, या लोणावळा शहराचा जो विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये उद्याच्या नगराध्यक्ष पदाचं भवितव्य दडलेलं आहे. आणि तुम्हाला कुठलाही प्लॅन पास करायचा असेल, कुठलं आरक्षण उठवायचं असेल, कुणाच्या जागेवर आरक्षण टाकायचं असेल, ते तुम्हाला तळेगावला जाऊन विचारावं लागेल. आणि म्हणून मी जी निवडणूक लढवतोय ती लोणावळकरांच्या स्वाभिमानासाठी, लोणावळकरांच्या हक्कासाठी आणि लोणावळा शहराच्या विकासासाठी. आणि म्हणून मी भांगरवाडीतील आणि लोणावळा शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनम्र आवाहन करीन की धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेना RPIचा उमेदवारांना आपण विजयी करावं. नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून आपल्या सेवेशी मी सादर आहे. मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करावं एवढं सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.